आम्ही ना चाललोय माहेरला दोघी जणी पण, आणि इकडं मुलांना आईस्क्रीम दिली खायला. चालला तू?
मी तर मिरगावला आणि कोप्याला.
तू कोप्याला.
मी मामाच्या घरी.
हा ना, आमची बस थांबली तिकडं. चला आता आमची बस निघाली. आता पोहोचलोय आम्ही संगमनेर स्टँडला.
आम्ही चाललोय गावाला.
पोचले म्हणा मी.
आताच पोहोचले शिव आणि मी. दाजी घ्यायला आले होते. आणि सुरेखा ताई इथे आहे ना कोथिंबीरच्या वड्या बनवते.
हा, आता कोथिंबीरच्या वड्या बनवते. वड्या नाही, भाकरी बनवणार आहे, म्हणजे थालीपीठ सारखं.
हा ना, जस्ट आत्ताच आले. यश नाही तर शिव आता कृष्णा बरोबर खेळतोय. घेतली ग यांनी खेळायला.
सर्व देते.
हाय का?
हा,
कृष्णकांत.
कृष्णकांत त्याला शाळेत बोलव.
कृष्णकांत नाव आहे का असं?
हा, त्याला शाळेत म्हणतात कृष्णकांत इडली सांबर.
इडली सांबार.
साऊथ इंडियन नाव आहे कृष्ण.
तर म्हणतो
आंटीचे केस लय भारी दिसते अनुचे.
तो म्हणतो मी ना कांत नाव काढून टाक.
हो. हम्म, टेस्टी आहे. थांब मी देते, गरम आहे, थांब.
गरम आहे, गरम.
सॉस देऊ का तुम्हाला?
हा, श्वास देऊन द्या ना.
द्या ना,
कोणता देऊ?
कोणता द्या.
शेजवान आहे जरा.
तर आता आम्ही टेरेसवर आलोय आणि मस्त हवा
ए दादे
हवा येते आणि अजून आहे ना, थोडं रात्र झाली का लय थंड थंड हवा येते.
चालली भारी. हम्म, मी दिवसभर आल्यापासून झोप काढली.
आणि मग तिला अजून म्हणत होते झोप, तुला अजून म्हणत होते झोप, पण तू झोपली नाही, थकली होती तू.
चार पाच चार तास झोपले असेल. एवढी निवांत झोपले मी.
इथं मावशीच्या घरी करमला का नाही?
पकड.
ते
हो.
एरोप्लेनला झूम करून पाहिजे
शिव सुरेखा मावशी म्हणते तुला करमलं का इथं?
माझ्या डोळ्यात तुला
थांबायचं का मग जायचं?
इथं थांबायचं का शिव पारा? किती दिवस थांबशील इथं? एवढे दिवस?
तीन दिवस.
तीन
या विक्ट्री.
एवढे तीन तीन असे असते का? असे असते तुझे तुझे असे आहे का? हा, असे तीन आहे का?
अशी तीन आहे त्याचे. थ्री डे तू सांगते कोळपेडीला जाऊन त्याला एवढं करमायचं नाही असं वाटत.
अरे झाडा लागला
खडा नाही मम्मी, तो याच आहे.
कोळपेवाडीला ना कर मग बहुतेक.
चल या याड्याला पकडू.
खेळायला पोरं पाहिजे त्याला.
डान्स
वीरा आहे पण वीरा किती
वीरा सांगा खेळून काय खेळणार आहे त्याला? यश दादा लागतो.
ए अरे
आणू दीदी, यश दादा असे पोरं लागते.
ए ते थांबणार आहे ना मग खेळायला. नाही तर मग खेळ ना तिथे, आपण सुट्ट्या लागल्या सगळे सोबत सगळे पार्टी करू.
तनू पार्टी चिल्लर पार्टी मध्ये दाजी बसले.
शिव मला दे ना, शिव मला देतो का बघू बरं का. शिव मला देतो का बघू. शिव मला दे ना.
कसं आणू ते
कसं करतो शिवने दिलं बाई मला, हे बघ एवढं दिलं शिवने मला.
बाई, ते ते लय दिलंय तुला, मला एक बी देत नाही.
एक प्लेट दिलं हो त्यांनी. शिव शिव माझं
मला देतात नाही काय शिव मला ना तीन दिले ग.
अनु दीदी तिचं कलेक्शन दाखवू राहिले.
मी जत्रेत जत्रेत घेतलाय मी हे.
कलेक्शन दाखवते बेल्टचं.
हे बघा माझा बो.
तुमचं झालं आमचं मग नंतर.
हा, कितीला घेतलं का?
हे मी का वीस वीस रुपये
हा, हे तर वीराच्या बड्डेच्या टायमाला घेतलं तू.
अजून बरंच काय काय आहे.
असं लावायचं असतं ते गाणं.
हे काय आहे जे?
ते गॉगल आहे, मोबाईल आहे.
ते यश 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 दादाचा गॉगल चमचा आहे.
जे जे चमचा चमचा
थांब मी लावून दाखवते.
असं लावायचं डोळ्याला.
आणून दे आणू दीदी चमचा आहे तो.
हात काढ ना, मी लावून देते.
मैं इतनी
सुंदर हूँ मैं, क्या करूँ क्या करूँ, मैं इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ.
माझ्याकडे चमचा आहे.
त्याच्याकडे एक चमचा आहे.
दीदी चष्मा आहे, चष्मा. मैं इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ.
इकडे बागरा कसं दिसत?
दादे काढते बाहेर. मेकअपचं आहे माझं नाही, मम्मीचं आहे.
मोठी लाईट लावली पहिलं.
मोठी लाईफ लावली.
तिच्या मम्मीचं मेकअपचं सामान इथं आहे.
सगळं सगळं
मम्मीने लय भारी करून ठेवलं ग, असं कप्प्यात ठेवलंय ते व्यवस्थित.
तेवढंच ते ममाचं माझं आहे. आणि हे टॅगचं सिरम, हे सिरम माझं आहे.
आणि ते ज्वेलरी ते ठेवलंय का? हा का?
बटरफ्लाय बटरफ्लाय
लांब पोरं लावत्या का ते?
मी लावतो, मला सूट होतं. माझे पिंपल गेले तोंडावरची, पिंपल आले होते.
बटरफ्लाय बटरफ्लाय
तुला झुमके दाखवू का माझे? तेरी इकडं पाय, एवढं झुमके.
हम्म, वाव.
ए मम्मीने बाकीचे कुठे ठेवले?
ते तिच्या मम्मीचे आणि तिचे एकत्रितच सामान आहे.
शिव घेऊन दे फेकून.
तर इथे ना यश आणि ना शिव डान्स करत होते. त्यांनी स्पीकरवरती सॉन्ग लावले होते आणि दोघं मस्त एन्जॉय करत होते. अय्या, सगळ्या बाजूने आणता येतं का?
आम्ही हा हा हे देतो ना, फेक तिथे असेल नाही का?
इकडे गेल्या, इकडे गेला.
ऐ, अनु दीदी, अनु दीदी, फेक
खाली पडलं का टेरेसवर येईल आमच्याकडे.
हा का?
फेक, मी मारीन.
अय्यो, शिवचालय वरती गेल तर फुल तरी आले नाही. आम्ही एकत्र जेवू.
जरा.
का जबरदस्त थकला पण डोळे झाकू राहिला. खाऊन पटकन बेडवर जाऊन झोप. सगळे बसले आता इथं. अनु दिदी वाढते, तिची मम्मी आणते.
चिकन सिक्स्टी फाय
हम्म.
मम्माला किती हेल्प करते अनु दिदी.
बाळा का लागल जरे तुला
तुला तरी देऊ का?
हुश हा हा थोडीशी दे मला.
तुला
तुला एक चिकन दिले,
शिवान पण तुझ्यात
घ्यायचं किती
थोडं
बसणार आहे का?
घ्यायचं?
कमी कर.
का ग?
खपन तेवढं खायला होतं शिव पण
शिवान तुझ्यात बसणार आहे.
हा
खपन तेवढं खाय.
शिव
कोणी झापलं नाही ना, मग जामी आता परत शंकासूर येतो.
हा जांभी येतो आणि शंक शंकासूर येतो ग.
अजून रे.
अजून काय काय येतं?
अजून ना,
हा
वेम्पायर.
अजून एक भूत येतो, भूत.
तू मगाशी काय म्हटलं होतं? भूत येतं ना?
हा,
सगळे शांत जेवण करते आणि फक्त शूज बोलतोय.
शिवच्या गप्पा ऐकते सगळे. शिवच्या गप्पा ऐकते शिवच्या. तो सांगतोय ना गोष्टी गोष्टी सांग.
मी जेवण करून हँडवॉश करून झापणार, पण
हा हा तो जेवण करून हँडवॉश करून झोपणार.
हा.
पण मी तसं झापलं ना, आज असं नाव मग डोळ्यात हात लावलं ना मला ते खाजारी, मग डायरेक्ट माझ्या
हम्म. हम्म. हा, चक्कर येते.
तिखट लागत.
डोळ्यात जात मग ते.
अगं हँडवॉश नाही केला.
हा, ते ना असंच हँडवॉश केला का, असं झोपलं ना डोळ्याला हात लागतो आणि मग ते डोळ्यात जात ना, आग होती.
हा.
आला.
परत ना परत काकाच्या गाड्यात बसून आलो.
परत काकाच्या गाडीत बसून आला का?
आ, तुला कोणी
तिथं थोड्याने बसवलं, मग काकाच्या गाड्यातून आलो.
तिथं थोड्या वेळ बसला का?
मग परत काकाच्या गाड्यातून आलो.
पण मी का काकाला तर लगेच पाठवलं होतं.
ऐक ना शिव, आणू हा
रेड हँड.
फटाफट मारू राहिली एकमेकांना.
याला नाटकं करीत बरं का, खाली हात होता हिचा, वर हात होता, तरी काय लागतो.
लय हात लागतो, लय हात हात बाबा.
अरे आणि दादा सगळ्यात खाली हात त्याने फक्त थाप मारे.
तिचा हात हातच त्यांचा गेम पाय ना, चपा चपा मारू मारू घेते.
तेच म्हणलं.
आयडिया बाय.
सातवी सातवी.
चपाचप मारते.
काढ दादा, काढ दादा.
ए ए
थांब. अरे काढ नका.
हात पाय ते केवढे लाल झाले तुमचे.
दादा, तो बोट झालाय का बरं?
काढ दादा.
दादा काही गेम खेळा त्या.
Weight loss.
ए काय करायचंय बोटाचं तुला?
Weight loss.
बोटाचं वेट लॉस करायचंय त्याला. त्याचा त्याचा बोट त्याचा बोट काल सुजला ना, सायकल गेलता तिकडं तेव्हा पडला होता तो सायकल घेऊन.
कर ना मग. वसरले आता थोडं. थोडं वसरले आता. मला लय काम.
हे पा शॉक मध्ये नेमकी यांचं काम मारित एकमेकांना.
तुला घ्यायला आलो ना मी.
कोण कोण आलं रे बाबा?
काय विषय मग?
काका मावशी, ही कोण पोरगी आहे?
अरे
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
दीदीला चांगला.
शेंगा खेळायला आली मावशी.
या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही यायच्या अगोदर काहीतरी शिरापीठ करून ठेवलंय.
ए नाही, आम्ही तुमच्यासाठी ठेवेले.
अरे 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 मला वाटलं आता मला भाकरीवर जोर लावलाय म्हणलं, सगळं उरकलं असं.
दा दाजींना पहिलं आठवलं असं
तुमच्यासाठी ठेवेले.
काय ठेवलं?
बिर्याणी राहायची करायला.
बिर्याणी करायची नाही, बिर्याणी करायची खरंच.
नाही झालेले, वास आलाय सगळा. नको आता, जा कॅन्सल करू, तेवढ्याच भागून घेऊ.
हा, मग कॅन्सल, जा हॉटेलला जा जेवायला मग.
तसं आता उद्या आम्ही तुमच्याकडून पार पाय देऊन मुंडी करून मी हॉटेललाच नेणार आहे.
नाही बाबा, हॉटेल नाही, घरी
दादा खरं आहे की नाही? येस.
अॅनिव्हर्सरी आहे बाई.
सगळे माझ्याकडून आहे, बरं तुझे पोरं सुद्धा माझ्याकडून आहे.
हा ना, हॉटेल.
कुठं जायचं दादू? हा
बर बर, चला.
तर मस्त सुरेखा ताईने बिर्याणीचा बेत केलाय.
नाही ग, दाजींनी दाजींनी बनवली ती.
नवऱ्याकडून बनवून घेतली आहे पूर्णी. चला आता शिवला भूक लागली ना, शिवला खाऊ घालते आधी मी.
मम्मीचा आवाज तयार झाला.
मम्मी शिवला आता जेवायला घालते मी, भूक लागली ना त्याला.
मस्त वाटतं. हा.
तो केव्हाच वाट पाहतोय आजी बाबा कधी येते आहे. चालली बापा का.
ये जेवायचं कांदा लिंबू
मी कोण आहे ग? मी कोण आहे? कशी पाहते मॅके सारखी पाहते.
मावशी आहे ना दीदी, मावशी आहे ना.
तिला मी घेतलं नाही ना केव्हाच, पण पाहू राहिली ती. चान्सच भेटला नाही वीराला घ्यायला.
मी तर माझ्याशीच भेटतो.
क्या बात है. फिर आप बाजरी भी खा सकते हैं, ये भी खा सकते हैं तुम दोनों.
इथं सगळे आता जेवायला बसले. तुम्ही आज मच्छी खाल्ली का काल?
आम्ही काल या टायमाला
परवा चिकन आणि आज काल मच्छी ना,
चालत तुम्हाला काय नाही.
एक नंबर झाली
ए अरे द्या, अजून ना वाढून घ्या.
आणि आज आज बिर्याणी.
मायना उरलेली पण खाल्ली आज.
तुझ्या हातात घेते काढून.
ए बस ना.
तू बस एका जागी, मग ती बी बसन.
कोण?
काय हा हा
ते तिथून म्हणते म्हणून मी इथे एका जागी बसून होते.
बाई खाताना बी बसत नाही ग पोरगी. आई त्याच्यामुळं वाळ कुठे.
मला जागा तुला
होय जाऊ.
ते तिथं बस ना आणू थोडी इकडे सर ना.
हे पिल्लू शिव, तुला जेवायचं नसेल जा तिकडं बसायला.
इकडून खाय ना बाळा, इकडून खाय ना.
बस ना, बस ना.
जे कोण बघत नाही ते कोण खाय.
वीरा वीरा वीरा
काहीच नाही करणार ते.
ती बरोबर खेळ.
नाही ना, चुकून बिकून पाय बी पडन बर का, ते गरम पातील आहे.
डायरेक्ट लगेच.
साई लिंबू देते ना. हा दे.
चल वीरो इकडे, वीरो चल. हड्डी कुठे तुझी?
लय मोठा परिवार झालाय.
तरी सपू नाही, सपूची पोरं आहे. आणि बरेचसे मेंबर झाले.
आमचे नवरे नाही.
तुमचे नवरे.
ती गेली झोपायला. गाई गाई ये बाजूला आहे ना आणू. गाई गाई पाहू दे ना आम्हाला. गाई गाई
ये ये ये.
गाई गाई पाय दुखते. दादा दाबून देत नाही ना पाय. केव्हाची दादाला बोल राहिली पाय दाबायला. दादा दाबून नाही देत ना. मी हात लावलेला नाही म्हणते.
त्या दादाकडून घे ना यश दादाकडून दाबून मग. यश दादाकडून नाही का?
मी येऊ मी येऊ मी येऊ. चल चल मी येते हा, मला बोलवायला आली. कुठं बसायचं?
ती म्हणतात हाडकं होता काय बस.
ती
जेव्हा ये.
शिवत असन त्याचा जीव द्यायला चढले
पाहते पाय ना कशी,
घोडा घोडा चालला घोडा.
अजून.
ती पाहते पाय ना कशी
नाही बसत तो.
नुसती मकडून राहिली.
हा.
बाबा झोपायचंय, उठ.
मला बोलवी ना आता.
पाय दुखत आहे.
ती मला सांगते, दादाला सांग दाबायला.
दादाला सांग सांगते.
चल चल
मी
मी दाबू
इकडे चल मग.
दाबते.
तुझे पाय, मी दाबू. अच्छा मी दाबू तुझे पाय. हा
थांब थांब ग थांब.
पप्पा काय यायचे बाई. माशीवानाचा पाय दुखत हो. हा जाऊ
मी दाबायला लागले का मला म्हणते शिव दादाला बोलव पाय दाबायला.
मी दाबू आता, मी दाबू,
सेकंदभर पायाला हात लावून देते फक्त.
मी दाबू असे. हा हा पाय दुखत्या.
लय पाय दुखत्या ग विराचे.
झाले, छान छान झाले.
बाबा तुम्हाला ब्लँकेट लागतंय का गोदडी?
पळतीस किती किती केव्हाची पळत आज.
लय पळत होती. अजून काय दुखत? अजून काय दुखत?
पाठ मान.
पाठ दुखत इथं दुखत काय?
दादा आला का मग बोलू ते शिवदादा.
झालं. एक मिनिट शांत नाही.
चाचा
मला झोपू दे बाबा, पाय दुखत.
बाबा पाय दाबा.
काय काय पसरतोय दिसता.
बाबाकडे गेली पाय दाबायला.
जाऊ दे.
अरे उठ ना, इथे झोप नाही तर कशाला मरेल.
बाबाकडून कट्टे का आणू दीदी तुझ्यात पण?
जाऊ दे.
नाही नाही आणू दीदीत नाही, मग कोणात कट्टे?
ए बाई, बोट सुजेल बोट.
दोघी बहिणींनी चांगला कुचुंबर केला ना दादाचा.
अयो, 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 अयो. एवढं एवढंच मारला दादाला. आता एवढी एवढीच आहे, कोड करायला लागली.
ती तिने अनु दिदी अनु दिदीने तिने कुचुंबर केला दादाचा.
काय करतो दादा? दादा काय करतो? उठत नाही.
दादा झोपतोय म्हणून.
अयो, तुझं मोकळी केस वाढायला.
कोडीच्याच बहिणी रे. झोपलाय ना आणि
अरे उठवील रे त्याला ए.
कुठं झोपायचे बाई?
शिव दादा शेजार झोपायचे.
शिवदादा शेजारून झोपा.
बाई
गाई गाई
गाई करायचे शिवदादा शेजार.
झाली. मांडीवर ये, मांडीवर.
Anniversary, mummy papa.
Mummy papa कसे मम्मी पापा आहे?
इंग्लिश मधले mummy papa आहे का?
Thank you, thank you.
Dayaben.
आता या वेळ बरोबर बरोबर.